निसर्ग अवतार, निसर्ग निरंकार, निसर्ग साक्षात्कार सर्व जगाचा. निसर्ग सर्व कर्म, निसर्ग हेच वर्म, निसर्ग हाच धर्म या जगाचा. निसर्गाबद्दलचे हे शब्द ऐकून आपल्याला नक्कीच निसर्गाच्या सानिध्यात जावेसे वाटते. परंतु बालमित्रांनो, अशा या सुंदर निसर्गाची मानवी हस्तक्षेपामुळे अगदी वाट लागली आहे. म्हणूनच बालमित्रांनो, मी Shreya ज्ञानेश्वर Panchal, इयत्ता 5वी, आपल्यासमोर निसर्ग नियमात माणसाची ढवळाढवळ या विषयावर माझे विचार मांडणार आहे. निसर्ग अनेक कवी, लेखक, कादंबरीकार यांचा प्रेरणास्त्रोत आहे. निसर्ग म्हणजे जीवन, निसर्ग म्हणजे सौंदर्य, निसर्ग म्हणजे प्रेरणा, निसर्ग म्हणजे चेतना. या निसर्गाचे कौतुक करावे तेवढे थोडेच. हा निसर्ग प्रत्येक ऋतूमध्ये आपला रंग बदलतो, जणू आपल्याला सांगतो की बदल हा निसर्गाचा नियमच आहे. निसर्ग आपल्या गरजा भागवण्यासाठी सक्षम आहे, परंतु आपला हावरटपणा पूर्ण करण्यासाठी नाही. म्हणूनच असं म्हणतात की nature will provide all our needs but not your greeds. मानव निसर्गाला ओरबाडून आपला फायदा करून घेत आहे. झाडे म्हणजे निसर्गाचा प्राणच, परंतु माणसाने जंगलेच्या जंगले साफ करून त्या ठिकाणी कारखाने निर्माण केले आहेत. पाणी म्हणजे जीवन, परंतु मानवी हस्तक्षेपामुळे पाण्याचे प्रदूषण होऊन सजीवांवर संकट निर्माण झाले आहे. कोणत्याही गोष्टीचे विघटन होणे हा देखील निसर्ग नियमच, परंतु माणसाने प्लास्टिक, काच, थर्माकॉल इत्यादी अशा वस्तू बनवल्या आहेत ज्याचे कधीच विघटन होऊ शकत नाही. मानव निसर्गाचा अतोनात वापर करत आहे, त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडत आहे. बालमित्रांनो, आपल्याला माहिती आहे का, या सुंदर निसर्गाचे देखील काही नियम असतात. ते नियम जर पाळले गेले नाही तर हा नाजूक आणि सुंदर दिसणारा निसर्ग असे काही रौद्र रूप धारण करतो की सर्व काही होत्याचे नव्हते व्हायला देखील वेळ लागणार नाही. म्हणूनच बालमित्रांनो, मी सांगते, आपण वेळीच सावध होऊन या निसर्गाचे संरक्षण करण्याची शपथ घेऊया. या निसर्गाचे दोन ओळीची कविता सांगून मी माझे भाषण थांबवते. धरती आपली सुंदर होती, हिरवळ होती चोहीकडे. धरती आपली सुंदर होती, हिरवळ होती चोहीकडे. आता नाही वनराई कोठे, कॉन्क्रीटचे जंगल सगळीकडे. आता नाही वनराई कोठे, कॉन्क्रीटचे जंगल सगळीकडे. संथ वाहणाऱ्या सुंदर नद्या, त्यात आता प्लास्टिकच्या बाटल्या. संथ वाहणाऱ्या सुंदर नद्या, त्यात आता प्लास्टिकच्या बाटल्या. आकाशात सारे धुरांचे साम्राज्य. सावध हो माणसा, नाहीतर जाईल सजीवांचे राज्य, नाहीतर जाईल सजीवांचे राज्य. धन्यवाद.